पुण्यातील हडपसर येथील लालबहादूर शास्त्री मित्र मंडळाने गणेशोत्सवात अमरनाथ ज्योतिर्लिंगाचं बाबा बर्फानी देखावा सादर केलाय. गेल्या 22 वर्षांपासून सामाजिक उपक्रम राबवणारं हे मंडळ यंदा भाविकांना अमरनाथ यात्रेचा अनुभव घडवतोय. या देखाव्याला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतोय.
नमस्कार, आज आपण हडपसर भागात आहोत. या ठिकाणी ससाणेनगर भागात जय बाबा बर्फानी या उत्कृष्ट देखाव्याचं सादरीकरण केलं आहे. नेमकं आपल्यासोबत काही मंडळाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या की नेमकं कशा प्रकारे त्यांनी हे सादरीकरण केलं आहे. दादा, हा आपण जो जय बाबा बर्फानीचा देखावा सादर केला आहे, नेमकं ह्याबाबत माहिती द्या. किती दिवसापासून हा देखाव्याची तयारी चालली, नेमकं याबाबत विस्तृत करा.
आता हे 1.5 महिन्यापासून पोरांची तयारी चालली होती. सगळे हे यूट्यूब वगैरे सगळं बघून पोरांनी सगळं हे 1.5 महिन्यांनी तयारी चालून हे बनवले सगळे बाबा बर्फानीचं हे बर्फ आणून त्याचं सगळं तयार करून ते पोरांनी वैयक्तिक बनवले.
किती वर्षापासून आपलं मंडळ अशा प्रकारचे सामाजिक कार्य करतं?
आता तसं 2004पासूनच कार्यक्रम चालू आहे मंडळाचे. म्हणजे विविध कार्यक्रम करतात. कुठं रक्तदान शिबिर बरं, कुठं अन्नदानाचे कार्यक्रम, कुठं महिलांना हे काय अडचण आली काय त्यांना हे करतात पोरं. म्हणजे
पाहायला गेलं तर आपल्या मंडळाद्वारे कोणता सामाजिक उपक्रम किंवा विद्यार्थ्यांना काही वस्तू वाटप अशा प्रकारचा काही सामाजिक उपक्रम केला जातो?
हा, केला जातो ना. कुठं बॅग वाटप केली जाते, कुठं बॅग वाटप करतो, कुठं बॉटल वाटप असते. म्हणजे जे आपल्या मंडळाला जमतंय तसं आपण आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण करतो.
आपल्या मंडळामार्फत फक्त गणेशोत्सव साजरा केला जातो का बाकी अन्यही कार्यक्रम जसे शिवजयंती वगैरे काय?
शिवजयंती आम्ही करतो. त्याच्यामध्ये अखिल ससानगर शिवजयंती नावाने आम्ही करतो. त्याच्यामध्ये ससानगरचे 10 ते 12 मंडळ असतात आणि सोसायटी पण असतात. त्याच्यामध्ये आम्ही पारंपरिक सगळं करतो, DJ काय लावत नाही. आणि ह्यावरती हे आपलं तिसरं वर्ष आहे आणि आपण पाळणा चालू केलेला आहे आणि पाळण्यामध्ये भरपूर प्रमाणात महिलांचा सहभाग झालेला आहे.
पाहायला गेलं तर हा जो बाबा बर्फानीचा ह्यांनी देखावा, उत्कृष्ट देखावा सादर केला आहे. आपण त्यांच्याबरोबर अधिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं कशा प्रकारे त्यांनी सादरीकरण, कशा प्रकारे मेहनत केली आहे, किती दिवसापासून ते राबत आहेत. आता किती दिवसापासून आपण राबत आहात
एक दीड महिना झालं.
आणि किती दिवस लागले, रात्रंदिवस काम चालू होतं का काय नेमकं?
रात्री रात्री रात्रंदिवस काम चालू होतं.
अच्छा, आणि आपण हा जो उपक्रम आहे हा म्हणजे किती वर्षापासून साधारण करताय अशा प्रकारचे उपक्रम?
आप आप 20 वर्ष झाले, 20 2004पासनं.
2004 पासून करता. आणि नेमकं आपल्या मंडळात किती कार्यकर्ते आहेत नेमकं?
खूप येत असे.
हा, पण नेमकं त्यांची संख्या आणि काय नेमकं?
200.
200 कार्यकर्ते आहेत.
हो.
आपण जर पाहायला गेलं तर आपण शिवजयंती ही खूप मोठ्या प्रमाणात साजरी करता. इथे जेवढेही जे मंडळ आहेत हे सर्व एकत्रित येऊन एक तुम्ही सामाजिक सलोखा तयार करता, याबद्दल काय बोलणार आपण?
तर आम्ही जेवण 5,000 2,000 लोकांचं जेवण असतं. 5,000 तिकडं पालखीला लोणंदला 5,000 जणांचं जेवण केलं होतं.
आपण पाहायला गेलं तर हे जे मंडळ आहे फक्त गणपतीपुरतं नसून यांनी पालखीची लोकांना अन्नदान केले आहे आणि पाहायला गेलं तर जे अन्य धार्मिक कार्यक्रम आहेत यात हे सहभाग घेतात. आपण पाहायला गेलं तर अजून मंडळ आपण त्यांच्यावर अजून त्यांची माहिती घेऊया. तर आता नेमकं पाहायला गेलं तर ज्या प्रकारे तुम्ही हे सामाजिक उपक्रम राबवता त्याप्रमाणे आपण आपल्याबरोबर जे बाकीचे मंडळ आहेत हे सुद्धा गणपती उत्सव साजरे करतात. नेमकं आपल्यात काय वेगळेपण हे मला सांगा ना.
आमच्यात असं वेगळं पण आहे, आम्ही धार्मिक देखावे जास्त साजरे करतो. धार्मिक देखावे वगैरे साजरे करून लोकांना कसं एकत्रीकरणाचं हे आमचं उद्देश आहे. हां, आपल्या हां
आपण पाहायला गेलं तर आपण जे बाबा बर्फानीचा देखावा सादर केला आहे, खूप लोकांना त्या ठिकाणी जाता येत नाही किंवा गव्हर्नमेंटकडून परमिशन भेटत नाही किंवा जाणं धोकादायक आहे. पाहायला गेलं तर आपण आपल्यामार्फत हा खूप सुंदर देखावा सादर केला आहे. आपण लोकांना काय सांगू इच्छिता, काय आव्हान करू इच्छिता?
हे आव्हान इच्छित करतो की सगळ्यांनी बाबा देखानेचा हे येऊन दर्शन घ्यावे.
संध्याकाळच्या वेळेस दिवसभर तर काही गर्दी नसते, लोक कामात व्यस्त असतात, पण संध्याकाळच्या वेळेस नेमकी काय परिस्थिती असते?
संध्याकाळच्या वरती खूप आहे ना, खूप भाविक येतात, दर्शन घेऊन जातात संध्याकाळी.
तर आपण हे जे कष्ट केलं आहे, जे आपल्या मंडळ कार्यकर्त्यांनी गेले 1.5 महिन्यापासून आपण काम करत आहात, 200 कार्यकर्ते आपण झटत आहात, नेमकं हे सर्व जी रात्री जी परिस्थिती तयार होते, जे महिला किंवा पुरुष हे जे बाबा बर्फानीचा देखावा बघायला येतात, त्यावेळेस आपली काय भावना होते, काय आनंद होतो आपल्याला?
आनंद असा होतो की आपण हे जेवढं काम केलं आहे, लोक येऊन हे करतात की खूप चांगलं केलं आहे आणि सांगतात आणि थोडंफार दान वगैरे करतात. त्यांनी हे होतं की आपण जे काम केलं आहे, तेवढं एक महिना लागला काम करायला, ते खूप आपल्याला बरं वाटतं की हा बाबा आपलं जे काम आहे ते खूप चांगलं झालेलं आहे. आणि लोक येऊन सांगतात की एक नंबर झाला आहे, आम्हाला तिकडं जाणं होत नाही एवढं लांब, पण इथं असं सेम टू सेम दर्शन झालं आहे आम्हाला, तर त्यांना खूप आनंद होतो. ते बघून असं होतं की आमचं जे काम आहे ते खूप चांगलं झालं आहे.
आपण हा जो उत्कृष्ट देखावा बघण्यासाठी लोकांना काय आव्हान करणार आपण?
आव्हान हे करत आहे आम्ही की येऊन लवकरात लवकर बघावं आणि कसं आहे आम्हाला सांगावं की पुढच्या वेळेस आम्ही ह्याच्यापेक्षा चांगलं काहीतरी करावं.
आपण पाहायला गेलं तर खूप छान उत्कृष्ट देखावा मंडळाने सादर केला आहे. ज्या लोकांना बाबा बर्फानीला जाता येत नाही, काही आर्थिकरित्या किंवा शारीरिकदृष्ट्या लोकांना जाता येत नाही, हडपसर भागातील या ससाणेनगर भागात या मंडळाने खूप छान अतिशय सुंदर देखावा सादर केला आहे व या मंडळाने आव्हानही केलं आहे की आपण सर्वांनी या आणि हा देखावा बघा. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.